Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
शासनाचे जे अनेक उपक्रम आहेत त्याच्यातला हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे असं मला वाटतं. कारण वाचन ही आज काळाची गरज आहे. वाचाल तर वाचाल हे आपण अनेक वर्ष ऐकत आलो आहे, सांगतही आलेलो आहे. पण मुलांमध्ये वाचनाची कुठेतरी आवड कमी होत चाललेली आहे. अनेक कारणं त्याला असतील नवीन पिढी न वाचण्याची. पण मला असा अनुभव आहे की आमच्याकडची ज्युनियर कॉलेजची मुलं, अनेक मुलं वाचतात, कारण आमच्याकडे समृद्ध लायब्ररी आहे. त्यामुळे मुलं त्या ठिकाणी बसतात, वाचतात. या शासनाच्या उपक्रमातून आम्ही आणखी मुलांपर्यंत पोहोचू शकतो, कारण या उपक्रमाअंतर्गत दर आठवड्याला किंवा दररोज वाचन कट्टा निर्माण केलेला आहे आणि या वाचन कट्ट्याचाही आम्हाला अनुभव चांगला आलेला आहे. मुलांनी वाचनाकडे वळलंच पाहिजे, कारण केवळ आज मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलं जी फक्त माहिती मिळवण्याचं काम करत आहेत. पुस्तकं वाचल्यानंतर आपण जी समृद्ध होतो, कारण वाचन हा एक अनेक संस्कारापैकी एक संस्कार म्हणून गणला गेलेला आहे. मग हा संस्कार जर मुलांपासूनच जर आपण केला तर निश्चितच त्याचा परिणाम चांगला होऊ शकतो. म्हणून मुलांना वाचनाकडे वळवणं हे खूप गरजेचं आहे आणि ते चांगलं वाचन करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी कुठेतरी जागरूकतेनं आम्ही शिक्षकांनी किंवा पालकांनीसुद्धा त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज हा कोकण साधनेसुद्धा जो उपक्रम ठेवलेला आहे त्याचासुद्धा निश्चितच फायदा होईल, कारण मुलांमध्ये गेले काही दिवस वाचनाची एक लाट आलेली आहे. मुलांना आता कळायला लागलं आहे की वाचलं पाहिजे म्हणून. म्हणून शासनाच्या या उपक्रमाचं मी मनापासून स्वागत करते आणि अभिनंदनसुद्धा करते की मुलांना कुठेतरी याकडे त्यांनी वळवलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.